शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार महेश सावंत यांनी सत्ताधाऱ्यांवर कसा जोरदार निशाणा साधला आणि यामागे निधी वाटपातील कथित भेदभावाची नेमकी काय कहाणी आहे. पण फक्त एवढंच नाही, आज आपण शिंदे गटाच्या मंत्रिमंडळातील इतरही काही खटक्याच्या वादांवर बोलणार आहोत. हे सर्व ऐकून तुम्हाला वाटेल राजकारण म्हणजे खरंच एक मोठा ड्रामा आहे. चला तर मग सुरू करूया ही राजकीय थ्रिलर स्टोरी. मुंबईतल्या या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत नेमकं काय घडलं ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. कल्पना करा, एका साध्या बैठकीत आमदार महेश सावंत यांचा आवाज गगनभेदी होतो. ते थेट पोस्टर हातात धरून उभे राहिले आणि म्हणाले, साहेब, हा निधी वाटपाचा खेळ काय चालला आहे? बैठकीत हा मुद्दा उपस्थित होताच हवेतच स्पार्क उडू लागले. सगळे नेते एकामेकांकडे टोलेबंदी करू लागले आणि बैठकीत चांगलाच गदरारोळ माजला. हा गदरारोळ फक्त एका क्षणाचा नव्हता, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या समस्येवर बोट ठेवणारा होता. निधी वाटपातील असमानता. सर्वप्रथम समजून घेऊया हा वाद कसा सुरू झाला ते. काही दिवस आधीच शिंदे गटाचे माजी आमदार सदा सरवणकर यांनी एक धक्कादायक विधान केलं होतं. ते म्हणाले, आमदार असताना मला 2 कोटी रुपयांचा निधी मिळायचा, पण मी आमदार नसताना मला 20 कोटी रुपयांचा निधी मिळतोय. हे ऐकून सगळ्यांच्या डोळ्यातच आग उडाली. सावंत यांनी हे विधानच आपल्या हातातलं शस्त्र बनवलं आणि बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर थेट प्रश्न विचारले, तुमच्या आमदारांना तुम्ही निधी दिलात, त्यांनी स्वतःचा विकास केला, पण माजी आमदार बोलत आहेत की त्यांना 20 कोटी मिळतात आणि आम्हाला काहीच मिळत नाही. साहेब, तुमच्या नावाने दादागिरी सुरू आहे, पण आम्हीही दादागिरीतून आलो आहोत, एवढं लक्षात ठेवा. एवढं ऐकून सभागृहात हशा पिकला, पण त्यामागे एक गंभीर टीका होती. निधीचा भेदभाव आणि विकास कामांच्या नावाखाली होणारा गैरवापर. सावंत यांनी फक्त बोलून सोडलं नाही, तर त्यांनी अनेक पत्रकेही मांडली. म्हणजे त्यांनी निधीसाठी किती पत्र दिली, किती विनंती केली, पण तरीही निधी मिळत नाही ही खंत व्यक्त केली. ते म्हणाले, तुमच्या माजी आमदारांना खूप निधी दिलात, पण कामं झालेली नाहीत. त्यांनी तो पैसा स्वतःच्या विकासासाठी वापरला आहे. तुम्ही त्यांना समज द्या, कान मंत्र द्या. हे ऐकून एकनाथ शिंदे यांचा चेहरा कसा तातरला असेल ना, ते कल्पनाच करा तुम्ही. हे केवळ निधीची लढाई नव्हती, तर शिवसेना उद्धव गट आणि शिंदे गट यांच्यातील राजकीय शत्रुत्वाची एक झलक होती.
सावंत यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे सत्ताधारी गटातल्या नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असं वाटतंय. पण मित्रांनो, सावंत यांनी फक्त निधीवरच थांबले नाहीत, त्यांनी मुंबईतील स्थानिक समस्या उपस्थित करून सर्वांना दाखवले की ते केवळ राजकारणी नाहीत, तर खरखुरं मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे नेते आहेत. उदाहरणार्थ, माहीम किल्ल्याच्या सुशोभीकरणाची आणि परिसरात सायकलिंग ट्रॅक तयार करण्यासाठी निधीची मागणी त्यांनी केली. माहीम किल्ला हा मुंबईचा ऐतिहासिक ठेवा आहे. तिथे सायकलिंग ट्रॅक झाला तर तरुणांसाठी किती छान रिसॉर्ट बनेल. तसंच माहीममधील दोन शाळांपैकी एक जमीन दोस्त झाली आहे आणि उरलेल्या एकाच्या डागडुजीसाठी निधी द्या असे त्यांनी सांगितलं. ही शाळा जर पुन्हा उभी राहिली तर किती मुलं शिक्षण घेतील हे तुम्ही विचारच करा. याशिवाय सिद्धिविनायक मेट्रो स्थानकासमोर हत्तीचा आकर्षक पुतळा आहे, पण तो अद्याप बसवलेला नाही, कारण मेट्रो आणि पालिकेतील समन्वयाचा अभाव. सावंत यांनी मुद्देसूद सांगितलं. दादर सारख्या महत्वाच्या भागात पोलीस ठाणं सध्या महाडच्या इमारतीत आहे, त्याला स्वतंत्र जागा द्या असंही ते म्हणाले. आणि शेवटी मुंबईतील महत्वाच्या पुतळ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवा ही मागणी करून त्यांनी मुंबईकरांच्या सुरक्षेची काळजी घेतली. हे सगळे मुद्दे ऐकून वाटतं सावंत हे फक्त विरोधक नाही, तर खरंखुरं शहराचं भलं असलेले नेते आहेत. आता चला या निधीवादाच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या मंत्रिमंडळातील इतर काही रंजक वादांकडे डोळे वळवूया. शिंदे गटाचं मंत्रिमंडळ हे फक्त निधी वाटपावरच थांबलेलं नाही, तर अनेक खटक्यांच्या घटनांनी गजबजलेलं आहे. उदाहरणार्थ, जुलै 2025 मध्ये शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. ते मुंबईतील आमदार हॉटेलच्या कॅन्टीनमधील एका कामगाराला थापड मारताना दिसले, कारण जेवण शिळं होतं. हा व्हिडिओ पसरताच जनतेचा रोष फुटला आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्वतः पक्षातील आमदारांना शिस्त लावण्याची धारावी धरावी लागली. शिंदे म्हणाले, जनता विचारते तुमचे आमदार काय करत आहेत. हे ऐकून वाटतं सत्तेत येऊनही काही नेते विसरत नाही की ते जनतेचे सेवक आहेत ना. दुसरीकडे मंत्री संजय शिरसाट यांच्या बाबतीत ही एक मोठा वाद झाला होता. ऑगस्ट 2025च्या मान्सून सत्रात एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यात शिरसाट त्यांच्या खोलीत एका बॅगेत पैशांचे बंडल घेऊन बसलेले दिसले. हा पैशांचा बॅग कशाचा, विकास निधीचा का? विरोधकांनी सभागृहात हंगामा केला आणि शिंदे यांना दिल्लीत जाऊन थेट गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे मदत मागावी लागली. शेवटी शिरसाट आणि दुसऱ्या एका मंत्र्याला वाचवण्यासाठी शिंदे यांना चांगला चक्कर मारावा लागला. ही घटना सांगते की निधी वाटपाचा वाद हा फक्त उद्धव गटापुरता मर्यादित नाही, तर शिंदे गटातही आंतरिक भांडण चालूच आहे. अजून एक मजेशीर वाद सांगतो.
मार्च 2025 मध्ये स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी शिंदे यांच्यावर एक जोक मारला होता. शिंदे हे देशद्रोही आहेत असं काही. यावरून राज्यातील मंत्री कुणालला धमक्या देऊ लागले. शिवसेना उद्धव गटाचे संजय राऊत यांनी आरोप केला की मंत्री म्हणत आहेत कुणालला गोळ्या घालून फाशी द्या. मुंबई पोलिसांनी कुणालला समन्स दिलं, पण हा वाद राजकीय हिंसेपर्यंत गेला. राऊत म्हणाले, मंत्र्यांच्या धमक्यामुळे घटनात्मक शासन धोक्यात येत आहे. हे ऐकून वाटतं राजकारणात हास्यही किती धोक्याचं असू शकतं, नाही का? आणि निधी वाटपाच्या पार्श्वभूमीवर एप्रिल 2025 मध्ये शिंदे यांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली आणि अजित पवार यांच्यावर तक्रार केली. शिवसेना मंत्र्यांना विकास निधी मंजूर करत नाहीत यावरून महायुतीतली तुंबळ उलथापालथ समोर आली होती. जून 2025 मध्येही शिवसेना मंत्र्यांनी शिंदे यांच्याकडे तक्रार केली की अजित पवारांकडून निधी रोखला जातोय. हे सगळं ऐकून वाटतं सत्ताधारी गटातही माझा तुझाचा खेळ चालूच आहे. फेब्रुवारी 2025 मध्ये तर आपत्ती व्यवस्थापन समितीत शिंदे यांचा समावेश करण्यासाठी नियम बदलावे लागले आणि जानेवारीत पालकमंत्री नेमणुकीवरून शिंदे यांनी स्वतःचा गावी रवाना होऊन सरकारला धक्का दिला. सप्टेंबर 2025 मध्ये तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात शिंदे गटाने दुरीने राहिलं, जणू ते राजकीय डावपेचांचा भाग आहे. हे सगळे वाद सांगतात की शिंदे गटाचं मंत्रिमंडळ हे एका बाजूला विकासाची घोषणा करतं, पण दुसरीकडे वाद आणि भ्रष्टाचाराच्या अफवांनी वेढलेलं आहे. उद्धव गटाचे सावंत यांच्या या भूमिकेमुळे आता सत्ताधारी गटाला उत्तर द्यावं लागेल. निधी वाटपात पारदर्शक होईल का? मित्रांनो, ही होती मुंबईतील निधी वाटपाच्या वादाची आणि शिंदे गटाच्या इतर विविध खटक्यांची एक रंजक कहाणी. राजकारण हे नेहमी जशा उलथापालथांनी भरलेलं असतं, पण शेवटी जनतेचं भलं होणं गरजेचं आहे. तुम्हाला ही बातमी कशी वाटली? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि हो, अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.